नमस्कार, मी सविता सावंत. आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेमध्ये मी सहभाग घेतला असून मी आपल्याला फांजी या भाजीचे महत्त्व आणि ती कशी बनवायची हे सांगणार आहे. सर्वप्रथम भाजी मी स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि एका टोपलीत पाणी निथळायला ठेवणार आहे. कोरड्या कॉटनच्या कापडावर तिला टाकून तिला मी स्वच्छ कोरडी करणार आहे. कोरडी ह्यासाठी करायची आहे, ती भाजी थोडी चिकट असते, त्यामुळे तिला थोडं सुकून घ्यायचं आहे. ह्या भाजीची पानं ह्या प्रकारे असतात. थोडक्यात आपल्या हृदयाच्या आकाराची ही पानं असतात. ही भाजी मला स्पेशल गावाकडून आली, माझ्या भावाने पाठवली.
ही भाजी ना.
विदर्भात मी बारीक कापून घेणार आहे. ह्या प्रकारे तिला बारीक करते. माझी भाजी कापून झालेली आहे. चला तर मग आपण आता भाजी कशी बनवायची ते बघूयात. सर्वप्रथम आपण भाजीला लागणारे साहित्य बघूयात. भाजीचा अर्धा चमचा तेल, पाव चमचा मोहरी, दोन मीडियम साईजचे बारीक कापलेले कांदे, लसूण आणि जिरा ठेचलेलं, दोन तीन मिरच्या ठेचलेल्या, पाव चमचा हळद, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरते मीठ. आता आपण गॅस पेटवून त्यावर कढई गरम करू करायला ठेवूयात. आपली कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये मी आता तेल टाकते आणि तेल गरम करते. झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता मोहरी घालणार आहे. मोहरी तळतळली, चांगली तळतळली की त्याच्यामध्ये कांदा घालणार आहे. कांदा लाल तांबूस होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आपल्या कांद्याला लाल तांबूस रंग आलेला आहे. आपण आता ह्यामध्ये लसूण आणि जिऱ्याचं ठेच ठेचलेला लसूण आणि जिरा टाकणार आहे.
आता ह्यामध्ये मी हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहे. त्यानंतर हळद घालणार आहे. ह्यामध्ये मी भाजी घालणार आहे. ही भाजी मी पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे. ही भाजी बघा खूप दिसत होती पण आता कमी झाली, त्यामुळेच ह्या भाजीमध्ये जे मीठ घालायचं असते ते भाजी थोडी शिजल्यानंतर घालायचं असते, त्यानंतरच त्या भाजीचा किती भाजी झाली याचा अंदाज येतो. ह्या भाजीला आता आपल्याला दोन तीन मिनिट शिजवायचं आहे. ह्या भाजीवर मी झाकण ठेवते आणि भाजी शिजेपर्यंत ह्या भाजीचे मी आपणाला महत्त्व सांगते. ही भाजी आपल्याला पावसाळ्यातच मिळते. ह्या भाजीचा वेल असतो आणि तो वेल कुठल्याही छोट्या मोठ्या झाडांवर वाढतो आणि त्या वेलाची पानं जी आहेत तीच ही फांजीची भाजी आहे. आणि विशेष की ह्या भाजीमध्ये खनिज जास्त आहे, खनिजे जास्त आहेत आणि कमरदुखी किंवा सांधेदुखी ह्यासाठी फार उपयोगी आहे. सर्दी खोकला ज्यांना वारंवार होत असेल त्यांच्यासाठी पण खूप रामबाण उपाय आहे. चला तर मग आता दोन तीन मिनिट झालेले आहेत, बघूयात भाजी कशी झाली. बघा आपली भाजी छान शिजून तयार आहे. ह्याच्यामध्ये आपण आता मीठ घालूया. आणि शेंगदाण्याचं कूट घालूया. शेंगदाण्याचं कूट टाकून तयार आहे. आता परत आपण अर्धा मिनिट झाकण ठेवूया, नंतर आपली भाजी तयार होईल. मी आता गॅस बंद करते आणि भाजी कशी झाली ते बघते. बघा खूप छान आपली भाजी तयार आहे. ही भाजी मी आता ताटामध्ये काढून घेते आणि ही भाजी ही भाजी चपाती किंवा भाकरीसोबत पण खूप छान लागते.